कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर असलेल्या जवळपास सातशे कामगारांना घरी बसवण्यात आले आहे चेन्नई पॅटर्न सुमित याकडे व्यवस्थापनाची जबाबदारी आली आहे जुन्या कामगारांना कामावर घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही सुमित कंपनीने जुन्या कामगारांना कामावर घेतले नाही तर आम्ही सुमित कंपनीला कल्याण डोंबिवलीत काम करू देणार नाही असा इशारा मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भर यांनी दिला आहे आज सकाळी सफाई कामगारांचा मोर्चा मनसेच्या नेतृत्वाखाली महापालिका मुख्यालयावर धडकला आहे तसं आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने व्यवहाराचा ठेका हा चेन्नई पॅटर्न ह्या ठेकेदार सुमित ह्या ठेकेदाराला दिलेला आहे पण त्या चेन्नई पॅटर्नचं नियोजन शून्य आहे तेवीस तारखेला दोनशे कामगार घरी बसवलेले आहेत त्यानंतर ह्या येत्या तीस तारखेला संपूर्ण सुमित सुमितमध्ये जे आपण सिकिरवनचा हे का तीस तारखेला संप संपणार आहे त्यामुळे सगळे माझे कर्मचारी घरी बसणार आहेत आणि जर हे घरी बसले तर तो नवीन चेन्नईवाला पॅ कॉन्ट्रॅक्टर आलेला आहे त्याला काम करू देणार नाही आम्ही कोर्टात गेलेलो आहे कोर्टात ऑर्डर आणलेली आहे की कॉ को, कॉन्ट्रॅक्टर कोणी असला तरी कामगार हे जुनेच राह राहतील असं त्यांनी काय केलेलं आहे बऱ्याच लोकांचे ड्राईव्ह घेतलेले आहे जवळ सहाशे कामगार घरी बसवलेले आहेत नवीन नवीन कॉन्ट्रॅक्टर नवीन कॉन्ट्रॅक्टर नवीन माणसं येतो आहे जर ह्या येत्या थी तीस तारखेला सगळा ठेका संपुष्ट झाला तर चेन्नईचा ठेका मी चालू कर होऊ देणार नाही चौदाशे कामगार आहेत चौदाशे कामगारांची मी ऑर्डर आणलेली आहे जर त्या ऑर्डरप्रमाणे जर त्या सुमीतने माझ्या कामगारांना घेतलं नाही तर त्यांनी फक्त कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये हा घनगचा विवाह ठेका चालून दाखवावा मग मनसे काय आहे हे दाखवून देईन मी सीई न्यूज e. देश प्रदेश की तरी खबरों के लिए एन न्यूज e. को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर